सगळ्या सांगलीकरांचं thank you. So असाच जल्लोष चालू राहू दे.
सांगलीकरांचं तर प्रेम आहे आणि मी तर कोल्हापूरचे. मी आल्यानंतर पहिल्यांदा एक तर रील बघितली ज्याचे तुला लाईक्स तीनशे चारशे के मध्ये लाईक्स आहे तुला.
अरे वा, thank you, thank you,
इतकं छान क्रिएटिंग स्टफ तुझ्या पेजवरती आहे. तर तुझ्या पुढच्या पडावासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सांगलीकरांचंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम तुला लाभू दे.
thank you so much, thank you, thank you so much,
Thank you. अनन्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा परफॉर्मन्स स्क्रिप्टेड नव्हता पहिली तर गोष्ट, तर ही पूर्ण प्रोग्राम स्क्रिप्टेड नाहीये. तर तिच्यासाठी, तिच्या परफॉर्मन्ससाठी Ajay, Ajay the reel star. मी आत्ताच येताना तुझी रील बघितलं, by the way, so glad.
thank you so much,
Bangale, Atul Bangale, Ananya Bangale and Sayali Pawar, please welcome and make some noise guys. हात वरती करून यांचं आपण स्वागत करूया. सांगलीकरांच्या माध्यमातून आपल्याला जे हसवणारे कलाकार आहेत आणि लोकांना हसवत आहेत, तुम्हाला इथं हसवायला तुम्ही स्वतः ठुमके देऊन लोकांना हसवायचं इकडे. ऑलराईट, एक ठुमका झाला पाहिजे. ये अनन्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा परफॉर्मन्स स्क्रिप्टेड नव्हता पहिली तर गोष्ट, तर ही पूर्ण प्रोग्राम स्क्रिप्टेड नाहीये. तर तिच्यासाठी, तिच्या परफॉर्मन्ससाठी, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सांगलीकर.
तसंच सगळे सांगलीकर आपण आज एकत्र येऊन.
हसण्यावरती अजून टॅक्स नाही. जर ह्यांचं झालं तर हसण्यावरती पण टॅक्स लागेल. तर जे लोक हसण्यात बिना पैसे न घेता लोकांना हसवतात, या चौघांसाठी, पाच जणांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. क्या बात आहे. Thank you so much. धन्यवाद, धन्यवाद. Ajay, Ajay the reel star. मी आत्ताच येताना तुझी रील बघितलं, by the way, so glad.
thank you so much.
Yes.
नमस्कार सांगलीकर. जसा सगळीकडे जल्लोष होतोय तसा आपल्या सांगलीत झाला पाहिजे. आणि दहीहंडी आणि आतापर्यंत सगळ्यांचा सपोर्ट मिळत आहे सांगलीकरांचा, असाच सपोर्ट राहू दे, तुमचा असंच प्रेम राहू दे. आणि सुयोग दादाचं thank you आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. सुमितचं thank you, Sumit thank you so much. आणि तुम्हा सगळ्या सांगलीकरांचं thank you.
So असाच जल्लोष चालू राहू दे.
सांगलीकरांचं तर प्रेम आहे आणि मी तर कोल्हापूरचे. मी आल्यानंतर पहिल्यांदा एक तर रील बघितली ज्याचे तुला लाईक्स तीनशे चारशे के मध्ये लाईक्स आहे तुला.
अरे वा, thank you thank you
इतकं छान क्रिएटिंग स्टफ तुझ्या पेजवरती आहे. तर तुझ्या पुढच्या पडावासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सांगलीकरांचंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम तुला लाभू दे.
thank you so much, thank you thank you so much.
Thank you.
आणि पाचच मिनिटामध्ये सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे.
आपण या ठिकाणी सलामी द्यायची आहे.
नेक्स्ट आणि महिला वर्ग जे राधा आहेत, राधा.
आणि छान मध्ये इव्हेंट झालाय काय, तुम्ही बघितलं इव्हेंटचं. आणि आता लागले भूक, त्या भूक लागल्या, मस्त मजा पण आली. गाईज आता आम्ही आले हॉटेलला जेवायला. हॉटेलचं नाव काय आहे? काकेदी हट्टी. हो तिथे लिहिले काकेदी हट्टी. हा वर नाही, बाहेर आहे. किंग ऑफ नान, नानसाठी स्पेशल आहे वाटतं. तर आता हे हॉटेल बघा किती भारी आहे आतून, काकेदी हट्टी. हे काय? तर गाईज पनीर टिक्का आलाय बा, किती भारी आहे. हे काय म्हणतात त्याला? स्टँड आहे, हे स्टँड आहे. अशी आहे. लिंबू पाहिजे, लिंबू. हा लिंबू पाहिजे. पनीर दोहा हजार, पनीर दोहा हजार.
चला भैया भैया अतुलने घेतला आईस्क्रीम जस्ट. तो गुलकंद सुरा आईस्क्रीम खाय दोघां दोघांनी.
त्यांना खायचं आहे खरं, नको म्हणाले त्यांनी, राहू दे म्हणलं मी खातो.
म्हणून तुम्ही खायला. तो काय इव्हेंट झाला आणि आम्ही आता जेवण केलं, कारण की वेळ होणार होता म्हणून जेवण केलं. त्यानंतर आता घरी चालले जाता, आता घरी सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन चालले.